Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अर्धा किलोच्या अचूक प्रमाणासह साबुदाणा बटाटा चकली कशी करायची हे दाखवणार आहे. चकली तर आपण तशी दरवर्षीच बनवतो, पण बऱ्याचदा काय होतं की चकली बनवताना ती मध्येच तुटते आणि तळल्यानंतरसुद्धा खायला खूप कडक होते. पण मी आज तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे ज्यामुळे तुमची चकली पाडताना मध्येच तुटणार नाही आणि तळल्यानंतरसुद्धा खायला मस्त हलकी खुसखुशीत लागेल. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला मी या भांड्यामध्ये साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा वजनी म्हणाल तर 500 ग्राम म्हणजेच अर्धा किलो इतका आहे. आता हा साबुदाणा आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि हाताने चोळून साबुदाण्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, 3 पाण्याने साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला परत साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. साबुदाण्याच्या थोडंसं वरती येईल एवढं आपल्याला पाणी यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे साबुदाणा आपला छान फुलतो. तर साधारण आपल्याला अर्धा इंच पाणी यावरती ठेवायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून हा साबुदाणा आपण 8 तास भिजण्यासाठी असाच साईडला ठेवून द्यायचा आहे. 8 तास झालेले आहेत आणि साबुदाणा पहा अगदी छान भिजला आहे. बोटाने असा दाबून पाहिला की साबुदाणा लगेच मॅश होतोय, म्हणजे आतपर्यंत साबुदाणा आपला परफेक्ट असा भिजलेला आहे. आता चमच्याच्या सहाय्याने साबुदाणा आपल्याला चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. साबुदाणा असा छान सुटसुटीत करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालायचं आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आणि नंतर साबुदाण्यामध्ये ते पाणी घालायचं. असं उकळतं पाणी साबुदाण्यामध्ये घातल्यामुळे साबुदाणा छान शिजल्यासारखा होतो आणि मग चकलीसुद्धा आपली मस्त हलकी आणि खुसखुशीत बनते. आता पाणी आपण साबुदाण्यामध्ये पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी असं मिक्स झालं की लगेच यावरती झाकण ठेवायचं आहे आणि परत साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी असाच साईडला ठेवून द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला मस्त भिजलेला आहे. साबुदाण्याचा प्रत्येक दाणा छान फुलून आलेला आहे. दुपटीपेक्षा सुद्धा साबुदाणा आपला मोठा झालेला आहे. आता आपण चमच्याच्या सहाय्याने हा साबुदाणा छान मोकळा करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला साबुदाणा जवळून दाखवते. पहा, साबुदाणा आपला मस्त शिजल्यासारखा झाला आहे. साबुदाणा असा शिजल्यासारखा झाला की आपली चकलीसुद्धा खायला मस्त हलकी खुसखुशीत होते. आता हा संपूर्ण साबुदाणा मी अशाच प्रकारे छान मोकळा करून घेते. आता इथे मी उकडलेले बटाटे साल काढून घेतलेत. बटाट्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 1 किलो इतके बटाटे आहेत. अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला 1 किलो बटाट्याचा वापर करायचा आहे. आता बटाटे आपण लगेच किसणीने किसून घ्यायचे आहेत. किसणीने बटाटे किसून घेतल्यामुळे आपल्याला बटाट्याचा छान एकसारखा लगदा मिळतो. बटाटे तुम्ही मॅश करून सुद्धा घेऊ शकता, पण मॅश केल्यानंतर त्यामध्ये बटाट्याचा एकही मोठा तुकडा राहणार नाही याची काळजी देखील तुम्हाला घ्यायची आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता बटाटे मी किसून घेतलेत. आता यामध्ये आपण लगेच भिजून घेतलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. साबुदाणा बटाट्यामध्ये टाकून घेतल्यानंतर लगेच आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता, पण खूप जास्तही चकलीमध्ये तिखट घालायचं नाही, नाहीतर चकली खाताना मध्ये ठसका लागण्याची शक्यता असते.
आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मी यामध्ये 2 चमचे इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ देखील तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं आहे, पण कुठल्याही वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमीच घालायचं, नाहीतर वाळल्यानंतर पदार्थ खारट होण्याची शक्यता असते. आता हे घातलेले सर्व जिन्नस आपल्याला हाताने असे छान एकजीव करायचे, म्हणजेच मिक्स करायचे. त्याला असं चुरून चुरून आपल्याला मस्त एकजीव करायचे. असं आपण त्याला चुरून घेतल्यामुळे त्याला छान चिकटपणा येतो आणि चकली पाडताना मध्येच कुठेही तुटत नाही. यामध्ये मी लाल तिखट वापरले. तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची घालायची असेल तर हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर जिरं देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. आमच्याकडे उपवासाला जिरं खात नाहीत म्हणून मी यामध्ये जिरं घातलेले नाही. इथे तुम्ही पाहू शकता सर्व जिन्नस आपले छान एकजीव झालेले आहेत आणि मस्त याला चिकटपणा देखील आलेला आहे. अशाच प्रकारे तुमचंसुद्धा चकलीचं पीठ झालं पाहिजे, तरच तुमची चकली जी आहे मध्ये पाडताना तुटणार नाही. आता आपण हात स्वच्छ करून लगेच चकली बनवायला सुरुवात करूयात. तर चकली बनवण्यासाठी मी इथे सोऱ्या घेतल्या, त्याला तेल किंवा पाणी काही लावलेलं नाही आणि त्याला चकलीची प्लेटसुद्धा लावून घेतली. आता यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण अशा प्रकारे चमच्याने भरून घ्यायचे. हे मिश्रण आपल्याला अगदी प्रेस करत भरायचे, म्हणजे चकलीमध्येच तुमची पाडताना तुटणार नाही. आणि यामध्ये मिश्रण भरताना खूप कडेपर्यंतही भरायचं नाही, थोडीशी जागा आपल्याला शिल्लक ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला सूर्य व्यवस्थित बंद करता येईल. आता मिश्रण भरून झाल्यानंतर लगेच आपण सूर्या बंद करायचा आहे आणि चकली बनवायला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी इथे मी अगोदरच पॉलिथिन सीट अंथरून घेतलेली आहे. पॉलिथिन सीटला मी थोडंसुद्धा तेल लावलेलं नाही. तेल लावायची अजिबात गरज नाही, कारण वाळल्यानंतर चकली आपोआप पॉलिथिन सीटपासून सेपरेट होते. चकली बनवून झाल्यानंतर शेवटचं टोक आपल्याला चिकटवून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये तळताना सुटत नाही. चकली तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी बनवू शकता. तुम्हाला चकली लहान आवडत असेल तर लहान बनवा आणि मोठी आवडत असेल तर तुम्ही चकली मोठीसुद्धा बनवू शकता. या चकल्या बनवताना आपल्याला गच्चीवरती म्हणजे उन्हामध्ये बनवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या चकल्या पटकन वाळतील. मी या चकल्या घरातच बनवते, तुम्हाला थोड्याशा दाखवणार आहे बनवून आणि नंतर हे सगळं मिश्रण घेऊन मी गच्चीवरती जाणार आहे आणि तिथे संपूर्ण चकल्या बनवून घेणार आहे. आता राहिलेल्या सर्व चकल्या मी याच पद्धतीने बनवून घेते. तर तुम्ही पाहू शकता गच्चीवरती आल्यानंतर मी संपूर्ण चकल्या तयार करून घेतल्यात आणि खूप सुरेख चकल्या मला इथे बनवता आल्यात. घरात चकली पाडताना मला थोडासा प्रॉब्लेम येत होता, सगळीकडे पसारा असल्यामुळे मला चकली व्यवस्थित पाडता येत नव्हती. पण वरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त मोठी मोठी आणि गोल गरगरीत मी चकली बनवून घेतलेली आहे. आता या तयार चकल्या आपल्याला कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस तरी किमान वाळवून घ्यायच्या आहेत. तर मी आता तुम्हाला 2 दिवसानंतरच भेटते. 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता चकली आपली अगदी कुरकुरीत वाळलेली आहे आणि वाळल्यानंतर सुद्धा ही चकली मध्येच कुठेही तुटलेली नाही, मस्त गोल गरगरीत आपली चकली तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण चकली वाळवून घेतल्यानंतर वर्षानुवर्ष तुम्ही या चकलीला स्टोअर करू शकता. या चकल्या बिलकुलसुद्धा खराब होत नाहीत. अर्धा किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाट्यापासून भरपूर चकल्या तयार होतात. आता या तयार चकल्या मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की फ्लेम आपल्याला मिडियम करायची आहे आणि अशा प्रकारे त्यामध्ये चकली तळून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता तळल्यानंतर चकली मस्त फुललेली आहे, डबलपेक्षाही मोठी झालेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही चकल्या बनवल्या तर तुमच्या चकल्यासुद्धा पाडताना मध्येच तुटणार नाहीत आणि तळल्यानंतर हलक्या खुसखुशीत होतील. बऱ्याच ताईंना मला कमेंट्स करून सांगितलं होतं की चकलीची रेसिपी दाखवा, म्हणून मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ही माझी आजची रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघता हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली आहे. आता अशाच प्रकारे मी आणखी काही चकल्या तळून घेते. करायला खूप सोपी, खायला मस्त हलकी खुसखुशीत बटाटा साबुदाण्याची चकली तयार आहे. तुम्ही पाहू शकता खूप मस्त चकली आपली फुललेली आहे. तर आधीची चकली पहा किती छोटी आहे आणि तळल्यानंतर ही चकली 4 पटीने मोठी झालेली आहे, मस्त फुललेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही चकली ट्राय करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला आवडल्यास रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी आपल्या Savi's Home Marathiला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.